नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी बाबुराव तुकाराम उबाले, गाव उबालवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. माझ्या बाजूला माझी पत्नी मंगल बाबुराव उबाले. आम्ही गेली जवळजवळ 40 वर्षे ऊस शेती करत असतो आणि आमची जमीन जवळ 30-35 एकर आहे. 15-15 एकराचे 2 प्लॉट आम्ही तयार करतो आणि ऊस शेती ही हमखास उत्पन्न देणारी आणि सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तींना तोंड देणारी असून ह्याचं हमखास उत्पन्न येतं. गेली 40 वर्ष आम्ही साधारणतः 80 ते 120 टनाच्या आसपास उत्पन्न घेतो. सरासरी 100 टन एकरी पडतो. आता ज्या प्लॉटमध्ये आपण उभं आहोत त्या प्लॉटमध्ये साधारणतः गुंठ्याला 3 टन म्हणजे एकरी 120 टन ऊस आम्ही वर्षाला ह्यात घेत असतो आणि खोडवं पीक आम्ही फारसं घेत नाही. आणि ह्यासाठी आम्हाला मदत मिळते ती मनीषा मार्केटिंगचे सांगोळे साहेब आहेत. ते जवळजवळ वर्षभर आम्हाला ऊस लागणीपासून ऊस घालवेपर्यंत जे जे काही सहकार्य लागतं ते मदत करतात. त्यांच्या सल्ल्याप्रमाणे खतं, बियाणं, बियाणाची निवड, खताची प्रतवारी, खतं टाकण्याची पद्धती, वेळा, पुन्हा पाला काढणे किंवा शेतीच्या मशागती जे जे प्रकार आहेत ते सर्व त्यांच्या सल्ल्यानं आम्ही करत असतो. त्यामुळं त्या मनीषा मार्केटिंगचे सांगोळे साहेबांच्या सल्ल्यामुळं आमचं शेती उत्पन्न वाढलेलं असून आर्थिक सोबत आल्या. यंदा ऊसाला पुढल्या वर्षी 3500 रुपये टनाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे चांगलं उत्पन्न मिळेल असा माझा अंदाज आहे. मनीषा मार्केटिंगचे जे 4 प्रोडक्ट आहेत ते 4 प्रोडक्ट इथं वापरतो आम्ही. त्यामध्ये प्रामुख्याने रिक्लेम, रिफिल, मायक्रोपॉवर आणि MX हे चारही प्रकार प्रोडक्ट आम्ही वर्षभरात ज्या ज्यावेळी जरुरी आहे त्या त्याप्रमाणे त्याचा वापर करतो. आणि त्या ऊसाची वाढ अगदी सुरुवातीपासून चांगल्या प्रकारची होते. आपण हे बघताय, हा ऊस जवळजवळ ज्यावेळी हार्वेस्टिंगचा काळ येतो, तोडायचा ऊस, त्यावेळी 45 ते 50 कांड्यावर हा ऊस जातो. अजून हा उभा आहे पण पडेल एक थोड्या दिवसात, पावसाळा वारा आला म्हणजे हा सप्प होतो आणि पुन्हा उठून उभा राहतो. आणि फुटवा याचा चांगला असतो, साधारणतः 11 पासून 15 येतात, त्यामुळे फुटवाही चांगला असतो याचा. आणि कांडीचं पेऱ्याचं अंतरही बघा चांगलं 8-9 इंच आहे.
कोंबाच आहे.
हा, आणि कोंब ज्यावेळी येतात, ऊस पडला की पुन्हा कोंब येतात, तो कोंबाच्या वजनाचं ऊसाचं वजन 5 किलोपर्यंत भरतं. नॉर्मल ऊस 3-3.5 किलोचाच असतो, पण कोंबाचं वजन फार चांगलं येतं. मनश्या मार्केटिंगचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही थोडं शेती व्यतिरिक्त इतरही आमचा उद्योग असल्यामुळं आमचं ह्याच्याकडं थोडं दुर्लक्ष असतं. पण मनीषा मार्केटिंगचं सेवा बी आहे आणि सर्व्हिस बी आहे आणि सल्ला बी आहे. त्यामुळं त्याचा फायदा असा झाला की उत्पन्न वाढलं आणि आपला वेळ ह्या शेती पिकावर खर्च करायला आम्हाला आता आवड वाटायला लागली. अन्यथा आम्ही शेतीला कंटाळलो होतो, परंतु Manshya Marketingच्या सल्ल्यामुळं शेतीत आम्ही दररोज एक चक्कर मारून परिस्थितीची पाहणी बघतो आणि आमचं फार उत्तम शेती चाललेली आहे. धन्यवाद.